Dhananjay Munde यांनी कृषी मंत्री झाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी या पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान दिलेली आहे. तर मंडळी, काय आहे ही आनंदाची बातमी? तर निश्चितच कृषी मंत्री Dhananjay Munde यांनी शेतकऱ्यांसाठी दोन लाखापर्यंतचे जे कर्ज होते अशा कर्जमाफीची घोषणा केली आहे. बघूयात काय म्हणतायत Dhananjay Munde.
छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरा याबाबत सुद्धा अनेक सन्माननीय सदस्यांनी प्रश्न उपस्थित केले. शासन निर्णय अठ्ठावीस सहा दोन हजार सतरा अन्वये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना या सदर योजनेमध्ये दिनांक एक चार दोन हजार एक पासून घेतलेले पीक कर्ज व मध्यम मुदत कर्जाचा समावेश करण्यात आला आणि दिनांक तीस सहा दोन हजार सोळा अखेर थकीत असलेल्या कर्जे विचारात घेण्यात आली. दोन हजार सदर योजनेमध्ये एक लाख पन्नास हजार लाखापर्यंतच्या कर्जाची कर्जमाफी करण्यात आली आणि शेतकऱ्यांनी बँकेकडे भरणा केल्यास त्यांना एक वेळ समझोता योजनामध्ये दोन हजार पंधरा सोळा व सोळा सतरा या वर्षात पीक कर्जाची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस हजारापर्यंत प्रोत्साहनपर अनुदान देण्यात आले. सदर योजनेअंतर्गत कर्जमाफीस पात्र असणाऱ्या एकूण चोवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार कर्ज खात्यांमध्ये तेरा हजार सातशे पाच कोटी इतका लाभ त्यावेळेस मिळाला. एक वेळ समझोता योजनेस पात्र झालेल्या एकूण चार लाख सत्तावीस हजार कर्ज खात्यांना दोन हजार सहाशे तीस कोटी इतका अनुदान या ठिकाणी इतका लाभ मिळाला. प्रोत्साहनपर अनुदानास पात्र ठरलेल्या एकूण चौदा लाख एकोणनव्वद चौदा लाख एकोणनव्वद हजार कर्ज खात्यांच्या खात्यांवर दोन हजार चारशे सत्तावीस कोटी इतका लाभ देण्यात आला. सदर योजनेअंतर्गत एकूण पन्नास पॉईंट साठ लाख कर्ज खात्यांना रक्कम चोवीस हजार सातशे सदोतीस कोटी रकमेचा लाभ मंजूर करण्यात आला. तथापि प्रत्यक्षात चौवेचाळीस लाख चार हजार कर्ज खात्यामध्ये अठरा हजार सातशे बासष्ट कोटी वितरित करण्यात आले. सभापती महोदय, महात्मा फोती महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या संदर्भात सुद्धा प्रश्न उपस्थित करण्यात आले. त्यामध्ये सुद्धा तीन आर्थिक वर्षापैकी सतरा अठरा, अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस या दोन आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पन्नास हजार पर्यंतच्या रकमेचा प्रोत्साहनपर लाभ देण्यात येत आहे. संगणकीय प्रणालीद्वारे करण्यात येत आहे. तसेच कर्ज खात्याच्या माहितीच्या संगणकीय संकलन आधार क्रमांकानुसार करण्यात येत आहे. अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर थेट वर्ग करण्यात येत आहे आणि सदर योजनेसाठी एकूण चो पाच हजार चारशे चाळीस पॉईंट एकसष्ट कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि सदर योजनेअंतर्गत राज्यातील एकूण अठ्ठावीस लाख चौऱ्याऐंशी हजार लाख खाती खाती सदर करण्यात आली आहेत. त्यापैकी पंधरा पॉईंट चौवेचाळीस लाख कर्ज खात्यांच्या प्राथमिकदृष्ट्या पात्र ठरून विशिष्ट क्रमांक देण्यात आला आहे. त्यापैकी पंधरा पॉईंट सहा लाख कर्ज खात्याचे आधार प्रमाणीकरण करण्यात आलेले आहे. त्यापैकी एकूण त्यापैकी एकूण चौदा पॉईंट चौदा हजार लाख म्हणजे कर्ज खात्यां पाच हजार एकशे बत्तीस कोटी रकमेचा लाभ प्रत्यक्ष वितरित करण्याला करण्यात आलेला आहे. सद्यस्थिती योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या तेहतीस हजार पाचशे चौतीस इतक्या इतक्या कर्ज खात्याचे आधार प्रमाणीकरण बाकी आहे. तसेच पाचशे ब्याण्णव कर्ज खात्यावर तक्रारीवरून कारवाई सुरू आहे.
तर मंडळी, हे होते Dhananjay Munde. Dhananjay Munde यांनी केलेली आहे कर्जमाफीची घोषणा. Dhananjay Munde यांचा एक व्हिडिओ काही दिवसांपूर्वी व्हायरल झालेला होता, ज्यावेळेस कृषी मंत्री म्हणून Dhananjay Munde यांनी पदभार स्वीकारला त्यानंतर टोमॅटोचे भाव प्रचंड वाढलेले होते आणि टोमॅटोचे भाव वाढल्यामुळे देशातील शेतकऱ्यांना थोडा बहुत पैसा हा त्यांच्या खिशात यायला लागलेला होता. परंतु या वाढलेल्या भावामुळे काही नेते आणि काही अभिनेते यांनी खूप मोठा गदारोळ हा समाजामध्ये निर्माण केलेला होता. त्यांचं म्हणणं होतं की आम्ही टोमॅटो खाणं बंद करणार आहे. तर त्यांनी टेम टोमॅटो खाणं बंद करणं हे असं लक्षण आहे की हे देशातले सर्वात जास्त गरीब अभिनेते आहेत असा टोमणा त्यावेळेस लगावला गेला होता. आणि त्याच पार्श्वभूमीवर, त्याच धर्तीवर Dhananjay Munde यांनी शेतकऱ्यांची पाठराखण केली होती. ते म्हणाले होते की टोमॅटोला किंवा इतर कुठल्या मालाला जर का भाव मिळत असेल आणि त्याचे शिल्लकचे पैसे जर का शेतकऱ्याच्या खिशात जात असतील तर ही चांगली गोष्ट आहे, कारण शेतकरी हा अतोनात कष्ट करत असतो. शेतकऱ्यांच्या वाट्याला फक्त कष्ट आलेले असतात, एखाद दुसरी वेळ असते त्यावेळेस त्याच्या वाट्याला सुख येतं आणि ज्यावेळेस असं सुख येत असेल त्यावेळेस इतरांच्या पोटात दुखायचं काहीच कारण नाही असं सांगत Dhananjay Munde यांनी शेतकऱ्यांची बाजू लावून धरली होती. आणि शेतकरी कुटुंबातून आला आलो असल्या कारणाने मला शेतकऱ्यांच्या सर्व व्यथा आणि त्यांच्या हाल अपेष्टांची जाणीव आहे असं देखील Dhananjay Munde यांनी म्हटलं होतं. आणि आता या पावसाळी अधिवेशनामध्ये Dhananjay Munde यांनी नुकतीच काल एक घोषणा केलेली आहे आणि या घोषणेमुळे काही शेतकऱ्यांना निश्चितच याचा दिलासा मिळणार आहे. आणि या शेतकरी सन्मान योजनेमधनं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेमधनं ज्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ झालेला आहे निश्चितच त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू हे वाढलेलं असणार आहे. कृषी मंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर Dhananjay Munde यांच्या कामाचा सपाटा हा चालूच आहे. Dhananjay Munde अविरतपणे खूप चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत असं सांगितलं जात आहे. कृषी मंत्री झाल्यानंतर मराठवाड्याला तसेच बीड आणि परळीमधील काही शेतकऱ्यांना याचा सर्वाधिक आनंद झाल्याच्या बातम्या आपण पाहिल्या होत्या आणि शेतकऱ्यांमध्ये उत्साह होता की एका शेतकऱ्याचा पुत्र हा शेतकरी आणि शेतीतून आलेल्या आणि शेतीतून आलेला आज कृषी मंत्री झालेला आहे. आम्हाला याचा अभिमान असल्याच्या पोस्ट देखील व्हायरल झाल्या होत्या. मराठवाड्यालाच नाही तर संपूर्ण maharashtra ला कृषी मंत्री म्हणून Dhananjay Munde हे न्याय देतील, कारण त्यांनी या अगोदरही सामाजिक न्याय हे खातं भूषवलेलं आहे आणि आता कृषी मंत्री म्हणून शेतकऱ्यांच्या न्यायाचे प्रश्न ते उपस्थित करतील, शेतकऱ्यांना ते न्याय देतील, अशीच इच्छा आणि अपेक्षा आता maharashtra तील शेतकरी बाळगून आहे. मंडळी, यावर तुमचं मत काय आहे, तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच शेअर करा आणि आपल्या RAJKIYA SAMACHAR या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा RAJKIYA SAMACHAR. धन्यवाद. थकीत कर्जदारांना मोठा दिलासा. दोन लाखांवरील कर्ज जर असेल तर काही कर्ज माफ होणार आहे. शासनाचा एक नवीन जी आर आलेला आहे. शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची अपडेट आहे, कारण ज्या शेतकऱ्यांकडे दोन लाखांच्या वरती कर्ज आहे त्या शेतकरी बांधवांचं संपूर्ण कर्ज माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर जी आर हा आलेला आहे. शेतकरी मित्रांसाठी ही आनंदाची बातमी आहे असं सांगण्यात येत आहे. उर्वरित सर्व पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यासाठी सरकारची मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना तसेच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अशा दोन महत्त्वाच्या योजना या शेतकऱ्यांसाठी आणल्या गेलेल्या आहेत. कर्जमाफी योजना या शासनाकडून जाहीर करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना ही दोन हजार सतरामध्ये जाहीर करण्यात आली होती आणि त्यानंतर मग सरकार बदल झाल्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही जाहीर करण्यात आली होती. तर अशा या दोन वेगवेगळ्या योजना होत्या. या दोन्ही योजनांच्या मध्ये पात्र शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत कर्जमाफीचा लाभ देण्यात आला होता. जे थकबाकीदार शेतकरी आहेत त्यांना याचा लाभ हा देण्यात येईल असं देखील सांगण्यात आलेलं होतं. त्यांना महात्मा फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत कर्जमाफी देण्यात आलेली होती, परंतु जे शेतकरी नियमितपणे आपला कर्जाची परतफेड करत होते त्यांना मात्र कुठलाच लाभ मिळाला नव्हता आणि म्हणून शासनाच्या नियमित पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्याची घोषणा ही करण्यात आलेली होती. परंतु काही ज्याच्या कठीण समस्या आहेत अशा शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत होता व शेतकऱ्यांना अडचणी आल्या होत्या.
त्याचबद्दल क्रॉप लोन लिस्ट म्हणून समोर आलेली होती आणि दोन हजार सतरा या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत बरेच शेतकरी पात्र असून देखील ते शेतकरी योजनेच्या लाभापासून वंचित राहिलेले होते. अशा शेतकऱ्यांसाठी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही सरकारने आणल्याचं त्यावेळेस सांगितलेलं होतं. परंतु आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यात आलेला आहे असं देखील सांगण्यात येत आहे आणि अजूनही काही शेतकरी पात्र लाभापासून वंचित राहिलेले आहेत असं देखील सांगितलं जात आहे. अशा विविध योजनांचा लाभ हा शेतकऱ्यांनी घ्यावा असं सांगण्यात येत आहे. पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देणार देण्यात येणार असल्याची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात maharashtra शासनाकडून या घोषणा करण्यात आल्या होत्या. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेचा लाभ हा देण्यात आलेला आहे आणि आतापर्यंत बारा दशांश चौऱ्याऐंशी लाख पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार सहाशे त्र्याऐंशी कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहेत असं देखील या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सांगण्यात आलेलं होतं. जे मागच्या वेळेस अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं त्या अधिवेशनात हे सांगण्यात आलेलं होतं आणि आता.